मागील मॅचचा सामनावीर संजय यांना सन्मानित करतायत सुनील सर यांच्या शुभ हस्ते. मागच्या मॅच मधील सामनावीर म्हणून त्यांचा इथे शुभ सन्मान होतोय, तो त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
संजय जाधव.
जर्सी देऊन त्यांना सन्मानित करेल. सामनावीरची जर्सी देऊन संजय यांना सन्मानित होते.
बॉलर कोण आहे? मित्रा बॉलर, मित्रा बॉलर.
खूपच चांगली फलंदाजी करून आपल्या संघाला जिंकून दिल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पहिला चेंडू झालेला आहे, एक चांगला फटका मारलेला आहे. एका धावेवर समाधान मानायला लागतंय. एका धावेने धावांचा शुभ प्रारंभ होतोय. विक्रम पाटील यांनी मारलेला चेंडू एका धावेवर समान शुभ प्रारंभ. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिला षटक टाकतोय तो म्हणजे सूरज झाडे. अचूक दिशा, एक चांगली गोलंदाजी, अचूक स्विंग पाहायला भेटतोय. फलंदाज बीट होतोय आणि यष्टीरक्षकाच्या हात चेंडू जातोय. निर्धाव स्वरूपात हा चेंडू, दोन चेंडू, धाव फलक आहे तो म्हणजे एक. अतिशय चांगली सुरुवात गोलंदाजी मार्फत सूरज मार्फत. चार ते पाच बॉलांचा रनअप आहे. दिशाहीन लेग स्टंपच्या बाहेर बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू, चेंडू आडवेपर्यंत आणि थोडंसं गचा क्षेत्ररक्षण. या गचा क्षेत्ररक्षणामुळे धाव संख्येत भर होते, चौकार घोषित होतोय. या चार धावाने धाव संख्या पोहोचते ती म्हणजे पाच धावांवर तीन चेंडू, तीन चेंडू धाव संख्या ती म्हणजे पाच. परत एकदा फलंदाज सज्ज, लेग स्टंपच्या खूपच बाहेर. पंच यांनी तिला अवांतर धाव घोषित केलेली आहे. या अवांतर धावाने धाव संख्येत नक्कीच भर होते. धाव संख्या पोहोचते ती म्हणजे सहा धावेवर तीन चेंडू सहा धावा. गोलंदाज सज्ज होतोय. परत एकदा चार ते पाच बॉलांचा रनअप आहे. लेग स्पिन करण्याचा प्रयत्न, निर्धाव स्वरूपात हा चेंडू, एक चांगला कमबॅक बोलता येईल गोलंदाजी मार्फत. चार चेंडू सहा धावा, अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. परत एकदा गोलंदाज सज्ज, चार ते पाच बॉलांचा रनअप. स्लोअर वन, दिशाहीन गोलंदाजी लेग स्टंपच्या बाहेर, चांगला फटका. या फटकार आणि चार धावा, या चार धावेने धावसंख्येत नक्कीच भर. धावसंख्या पोहोचते दुहेरी अंकावर ती म्हणजे दहा.
पाच चेंडू दहा धावा. पहिल्या षटकातील हा शेवटचा चेंडू.
सूरज झाडे.
सूरज झाडे बघू काय करताय ते. मारलेला चेंडू कार्पेट लगत, एक धाव तर सहजरित्या पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. ओ, पंचांकडे अपील करतायत.
एक रन.
एक धाव तर सहज पूर्ण आहे, दुसरा धावेचा हा निर्णय पंचांवर आणि बाद होतोय, धाव फलक होते. थोडीशी मिसअंडरस्टँडिंग आणि हा पहिला झटका बसतोय तो म्हणजे
V R sport Virale.
Vihar sports Virale या संघाला.
विशाल ना?
विशाल बाद झालेला आहे. दोन चौकार मारून त्यांनी एक सामन्यामध्ये गणित काहीतरी घडवू शकतो असं वाटत असताना धावचीत झाल्यावर पहिला झटका बसतोय विरळे या संघाला विशालच्या रूपात. आता नवीन फलंदाज येते, वन डाऊनचा फलंदाज वैभव पाटील. बघू आपल्या संघाला किती धावांचं योगदान देतोय. एक षटक पूर्ण आणि धावसंख्या होते ती म्हणजे अकरा.
तेच खाल्लं.
वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं दुसरं षटक टाकतोय तो म्हणजे दर्शन पाटील आणि स्ट्राईकला तो म्हणजे वैभव पाटील.
काय
पाटील बघू, दोन्ही पाटील आमने सामने. बघू वैभव पाटील कशा प्रकारे समाचार घेतोय तो दर्शन पाटील यांचा. खूपच चांगला चेंडू बोलता येईल. निर्धाव स्वरूपाची सुरुवात, धाव संख्या मात्र ठप्प होते. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू अतिशय चालक अशी गोलंदाजी पाहायला भेटते. चौदा पाच ते पाच ते सहा पावला हा टप्प्याचा चेंडू परत एकदा आपण दिशा थोडीशी भटकली आहे. अवांतर धाव पंचांनी घोषित केली आहे. या अवांतर धावाने धाव संख्येत नक्कीच भर होते.
सेकंडला
धाव संख्येमध्ये भर होते. धाव संख्या होते ती म्हणजे बारा. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू
विकेट प्लस वन होते.
परत एकदा गोलंदाज सज्ज होतोय तो म्हणजे दर्शन. ओ, खूपच चांगला चेंडू मात्र लेग स्टंपच्या बाहेर आणि त्याचा पुरेपूर फायदा फलंदाजांनी उतरले उचललेला आहे. आणि या चार धावा पंचांकडून घोषित. या चौकार आणि धाव संख्येत नक्कीच भर. धाव संख्या पोचते ती म्हणजे सोळा. अतिशय तुम्ही दिशाहीन गोलंदाजी केली तर फलंदाज त्याचा पुरेपूर फायदा उचलतात. लेग स्टंप
काय म्हणतात बघा ते.
दुसऱ्या षटकातील दोन चेंडूचा खेळ शिल्लक, दोन चेंडूंचा शे झालेला आहे, चार चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. गोलंदाज आहे ते म्हणजे दर्शन पाटील. बघू आपल्या संघासाठी पहिली सुरुवात चांगली गेली, एक अवांतर धाव आणि त्यानंतर थोडंसं दडपण आलं आणि त्याचा फायदा फलंदाजांनी उचलला. खूपच चांगला, परत तीच दिशा, एक धाव तर सहजरित्या पूर्ण, दुसरा धावेचा प्रयत्न यशस्वीरित्या ती देखील पूर्ण होते. या दोन धाव्याने धाव संख्येत भर होते बाईट लेग बाईटच्या रूपात. या दोन धावा धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती म्हणजे अठरा.
लेग बॉल
एक धाव सहज पूर्ण, एका धावेला समाधान मानायला लागतंय फलंदाज. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय. धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती म्हणजे एकोणीस. अतिशय चांगली सुरुवात बोलता येईल व्ही आर विरळे या संघाची. ओ एक स्टम्पिंग मिस आणि एक जीवदान मात्र धावचीत होतोय. स्टम्पिंग मिस झालेले पण मात्र अवांतर धाव आहे. या अवांतर धावाने धावसंख्येत भर होते.
वीस.
धावसंख्या होते ती म्हणजे वीस आणि वैभव बाद झालेला आहे, त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय नवीन फलंदाज
विक्रमचा भाऊ काय त्याचं नाव? विक्रम पाटील.
राहुल.
हो, राहुल पाटील, विक्रम,
दोन्ही बंधू जसे स्टीवा मार्कवा तसे
राहुल
राहुल आणि विक्रम. बघू आपल्या संघाला किती धावांचं योगदान करतात फलंदाजी मार्फत.
पुण्यावरून पुण्यावरून खेळायला आता.
पुण्यावरून आले अशी आम्हाला सूत्रानुसार माहिती येते. अतिशय cricket वरचं प्रेम तुम्हाला कुठेही नेऊ शकतं हे याचं उदाहरण. पुण्या टू नवी मुंबई असा हा प्रवास दोन्ही बंधूंचा इथे पाहायला भेटतोय. दुसऱ्या षटकातील
वाईट होता ना, विकेट म्हणतो धरायचं की बॉल नाही, बॉल नसतो ना, वाईट मग वाईटच, मग चारच.
चारच चेंडू, पंच एकदा परत सामना सुरू करतील. विक्रम, ओ चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, परत एक चान्स आणि हा डायरेक्ट हिट. बघू पंचांकडे दाद मागतायत. एक धाव तसं दुसरा धावेचा प्रयत्न डायरेक्ट हिटच्या रूपात आणि पंचांनी नोट आउट दिलेला आहे. अशा या दोन धावा, तिसरा धावे मात्र
दोन धाव,
धावचीत झालेले आहे. धन्यवाद.
दोन प्लस विकेट.
दोन धावा भेटतायत, तिसऱ्या धावेला धावचीत होतोय फलंदाज
विक्रम
राहुल बाद झालेले आहे. आता नवीन फलंदाज होतोय राहुलची जागा भरून काढण्यासाठी संभाजी.
पाटील ना, शेटकी पाटील. तिकडे राहुल आउट झाला, त्या साईडला आउट केला ना राहुल, तिकडे आउट राहुल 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 आउट झाला बरोबर.
तिकडे आउट, खाली आउट झाला, वरती नाही झाला. आता नवीन फलंदाज होतोय म्हणजे संभाजी. बघू आपल्या संघासाठी काय. जोपर्यंत विक्रम एक स्टार फलंदाज मैदानावर आहे तोपर्यंत प्रेक्षक वर्गांना षटकार आणि चौकारांची आतषबाजी पाहायला भेटेल अशी आशा आहे. बघू विक्रम त्यांचा आशा कशा पूर्ण करतायत ते.
शेवटचा बॉल हा बावीस
दुसऱ्या षटकातील हा शेवटचा चेंडू आहे, बघू काय करतात ते. ओ, अवांतर धाव असेल. पंचांनी अवांतर ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर पंचांनी तिला अवांतर धाव घोषित केले. या अवांतर धावाने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती म्हणजे ते
तेवीस.
तेवीस, ट्वेंटी थ्री. शेवटचा चेंडू असेल. दोनच षटकांचे सामने आहेत याची नोंद तुम्हाला असेलच. आणि हा शेवटचा चेंडू, या चेंडूमध्ये जास्तीत जास्त धावा करण्याचा उरणार असेल. एक चांगला फटका, मात्र एकाच धावेवर समाधान मानायला लागतंय आणि दुसऱ्या धावचीत होते दुसऱ्या धावेसाठी आणि एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या येते म्हणजे चोवीस. जिंकण्यासाठी पंचवीस धावांचा आव्हान असेल ते म्हणजे
तर मालेवाडी संघाला
चोपडाई मालेवाडी या संघाला. दोन्ही संघांना विनंती आहे, वेळेअभावी आपण खूपच उशीर केलेला आहे, थोडंसं कमिटी सहकार्य करा अशी आपणास कळकळीची विनंती आहे. थोडंसं लवकरात लवकर विहार विरळे यांनी क्षेत्ररक्षणासाठी आम्हाला थोडंसं सहकार्य करावं. आणि तसेच पुढील सामना असेल
कोण कोण आहे ते?
आंबेवाडी आणि करंजवाडी.
पुढील होणारा सामना असेल तो म्हणजे अंबाईवाडी विरुद्ध कारंडेवाडी. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे, त्यांनी नाणेफेकीसाठी टॉस का बॉस या मंचावर यावं आणि सामने दोन षटकाचे राहील याची नोंद घ्यावी. दोन्ही संघांना विनंती असेल, वेळ न काढता आपण टॉस का बॉस इथे यावं नाणेफेकीसाठी. अंबाईवाडी विरुद्ध कारंडेवाडी दोन्ही संघांचे संघनायक. मागील सामन्यातील मॅन ऑफ the match चा मानकरी ठरला होता तो रोहित सूरज झाडे आणि रोहित. बघू आपल्या संघासाठी बारा चेंडूंमध्ये पंचवीस धावांची आवश्यकता आहे. सामना फेटा सौजन्य राजूदादा भनगे यांना विनंती करतो आपण टॉससाठी टॉस का बॉस या मंचावर जावा. दोन संघांच्या बलाढ्य संघांमध्ये होणारा सामना, एकेकी सामना क्वालिफाय झालेले दोन्ही संघ राजूदादा यांच्या शुभ हस्ते. विशेष सहकार्य जयवंतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते. दोन बलाढ्य संघांमध्ये प्रत्येकी एकेकी सामना जिंकून क्वालिफाय झालेले दोन्ही संघ. दोन्ही संघांना आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. मॅच कडे वळूया. मॅच स्टार्ट होते. नवीन फलंदाज, नवीन गोलंदाज
सुरज झाडे
सूरज झाडे आणि
आणि कोण आहे? रोहित झाडे.
रोहित झाडे दोन्ही
गोलंदाज कोण आहे? बॉलर पहिला राहुल.
वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं षटक टाकतोय तो म्हणजे राहुल पाटील. बघू आपल्या संघासाठी बारा चेंडूमध्ये पंचवीस धावांचं आव्हान आहे. कशा रीतीने पार पाडतायत तसे गोलंदाज कुठला मास्टर प्लॅन घेऊन मैदानात उतरतायत. नॉकआउट मॅच आहे, त्यामुळे या चषकावर पोहोचणं. अंबाईवाडीने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेल्याने आमंत्रण दिले ते म्हणजे कारंडेवाडी या संघाला. गोलंदाजी मार्फत खूपच चांगली सुरुवात गोलंदाजी मार्फत राहुल पाटील यांच्याकडून. एक अचूक दिशा, अचूक टप्पा पाहायला भेटतोय गोलंदाजीचा आणि निर्धाव स्वरूपाची सुरुवात. बारा चेंडूंमध्ये आता एक चेंडू मायनस होतोय. अकरा चेंडूंमध्ये पंचवीस धावांची गरज. सामना रंगतदार अवस्थेकडे, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. आखूड टप्प्याचा चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा, गॅप मध्ये मारलेला चेंडू मात्र दोन धावेवर समाधान मानावं लागतंय. या दोन धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे दोन धावांवर दोन चेंडू दोन धावा. अतिशय चांगली सुरुवात पाहायला भेटते. दहा चेंडूंमध्ये आता तेवीस धावांची गरज आहे. बघू सामना रंगतदार अवस्थेकडे. प्रेक्षक वर्गांना एक चांगलं सामना पाहण्यासाठी खरंच चांगला चेंडू, चांगला सन्मान, एकेरी धावावर समाधान मानावं लागतंय. खूपच चांगली गोलंदाजी. तीन चेंडू तीन धावा, अचूक गोलंदाजी पाहायला भेटते ती म्हणजे राहुल पाटील यांच्याकडून आपल्या संघासाठी. आणि चांगल्या चांगल्या चेंडूला चांगला सन्मान देणं हा देखील फलंदाजाचा एक गुण असतो. त्याचा गुण त्याचा पुरेपूर वापर केला जातो म्हणजे फलंदाज सूरज यांनी. खूपच चांगला स्ट्रेट ड्राईव्ह आणि हा खणखणीत चौकार रोहित झाडे यांच्या बॅटमधून लागलेला हा चौकार.
रोहित झाडे.
सामन्याचं गणित नक्कीच बदलेल का? थोडस गोलंदाजावर दडपण येते, प्रेशर येते. हा चौकार एक असा फटका आहे त्यामध्ये कोण मदतच भेटू शकत नाही. स्ट्रेट ड्राईव्ह बोलतात त्याला. चार चेंडू सात धावा असा धाव फलक आहे तो म्हणजे मालेवाडी या संघाचा. गोलंदाज परत एकदा सज्ज होतोय. ओ खूपच चांगली गोलंदाजी, पण दिशा थोडीशी चुकली. ऑफ स्टंपच्या बाहेर. पंचांनी तिला अवांतर धाव घोषित केले. या अवांतर धावाने धाव संख्येत नक्कीच भर होते. धाव संख्या पोहोचते ती म्हणजे आठ धावेवर. चार आठ. थोडस गती परिवर्तन, स्पीड वाढवलंय त्याच्यामुळे थोडीशी दिशाहीन गोलंदाजी झालेली आहे. पडल्यानंतर चेंडू स्विंग होतोय. परत एक चांगला कमबॅक बोलता येईल. एक अचूक गोलंदाजी गोलंदाजामार्फत राहुल पाटील यांच्याकडून. या अवांतर धावाने धावावर संकोच बसतोय. धाव संख्या पोचते ती म्हणजे आठ. पाच चेंडू आठ धावा असा धाव फलक आहे तो म्हणजे मालेवाडी या संघाचा. अतिशय भेदक गोलंदाजी करणं गरजेचं. आपल्याला या चषकावर पोहोचवणं म्हणजे त्यामुळे नॉकआउट मॅच आहे, त्यामुळे मॅच जिंकणं इम्पॉर्टंट आहे. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू, परत एकदा गोलंदाज सज्ज होतोय. खूपच चांगला चेंडू, कार्पेट लगत मारलेला चेंडू. एका धावेवर समाधान, दुसऱ्या धावेचा प्रयत्न काही गरज नसताना ही एक आत्महत्या बोलता येईल. गडी बाद होते. वन प्लस एक धाव आणि एक विकेट. दुसऱ्या धावेवर बाद होतोय. एक धाव मात्र पूर्ण झालेली आहे. एका धावेने धाव संख्येत भर होते. धाव संख्या पोहोचते ती म्हणजे नऊ धावा, एक षटक पूर्ण. आणि जिंकण्यासाठी आता मॅच मध्ये
सुदर्शन
सोळा धावांची गरज असेल. सहा चेंडू सोळा धावा. अतिशय खूपच चांगला असा स्कोर बोर्डरचे आमचे गुणलेखनाचे काम पार पाडणारे आमचे मित्र ओमकार, खूपच अतिशय चाणक्य असं त्यांचं मॅट्स पाहायला भेटतंय. अतिशय चांगला हिशोब चेंडू आणि फलंदाजी.
बॉलर कोण आहे हो?
बॉलर्स नेम
कोण आहे? नाव नाही आठवत.
बाबू बोलू का?
बाबू. V R sport विरळीची कधी झाली सांगा जरा थांबा जरा थांबा जरा थांबा.
बॉलिंग केली होती की मग?
गोलंदाज सज्ज होतोय. वैयक्तिक पहिलं आणि शेवटचं षटक आणि हा चांगला फटका मात्र सेफ झोन मध्ये असेल. एक धाव तर सहज पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण.
दोन झालं.
या दोन धावाने धाव संख्येत नक्कीच भर. धाव संख्या पोहोचते ती म्हणजे दुहेरी अंकावर. धाव संख्या पोहोचते ती म्हणजे अकरा.
हा बघा, ते निलेश पाटीलने टाकली होती. परत प्रकाश इंदुलकर, प्रकाश इंदुलकर.
प्रकाश इंदुलकर नावाजलेला गोलंदाज आपल्या संघासाठी. पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि जिंकण्यासाठी आता चौदा धावांची गरज.
पाच बॉल.
पाच चेंडू चौदा धावा, करो या मरो ही स्थिती आहे ती म्हणजे मालेवाडी. एक चांगला फटका मात्र सेफ झोन असेल. परत एकदा एक धाव तर सहजरित्या पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोनच धावा. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करतायत मात्र यश भेटत नाही. बॅटचा मधोमध फटका बसत नाही तो. या दोन धाव्याने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती म्हणजे तेरा.
चार बारा, चार बारा.
चार चेंडू बारा धावा. सामन्याचं गणित षटकार आणि चौकारांवर असेल. हे चेंडू महत्वाचे असतील सामन्यासाठी. गोलंदाज इंदुलकर बघू आपल्या संघासाठी काय करतायत. अनुभवी गोलंदाज आहे आपल्या संघासाठी. आणि हा फुलातून खणखणीत षटकार. हाच फलंदाज खूप काय करू शकतो आपल्या संघासाठी, मालेवाडी संघासाठी. तो म्हणजे सूरज झाडे. एक मागील मॅचचा मॅच विनर, या मॅचचा पण देखील मॅच विनर होणं हे पाहणं गरजेचं आहे. तीन चेंडू सहा धावा. सामन्याचं गणित काय या षटकारांनी बदलतंय का हे पाहणं गरजेचं आहे. श्री ज्योतिर्लिंग चषकावर आपलं नाव कोरण्यासाठी तर हा सामना जिंकणं मालेवाडी या संघाला खूप महत्वाचं असेल. खूपच चपळाईने गोलंदाजी. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? स्ट्राईक रोटेट करतील का? थोडस
तीन.
तीन धावा तर सहज पूर्ण केलेल्या आहेत. चौथ्या धावेचा प्रयत्न आणि या चार धावा. ही काही तू तू मै मधली लढाई. या चार धावा दिलेल्या आहेत. या चार धावेने धाव संख्या खूपच
लेग बाय.
बाईटच्या रूपात या चार धावा खूपच चांगला, चार धावा महत्वाच्या आहेत. आता दोन चेंडू दोन धावा. सामन्यामध्ये काही गणितच कळलं नाही, घडलंय आणि बिघडलं असंच झालंय. गोलंदाजासाठी खूपच
फिरलं.
घडलंय आणि बिघडलंय याचा पुरेपूर या वाक्याचा दृष्टांत आपण बघितलाच असेल. ओव्हरथ्रोच्या रूपात या चार धावा, एक धाव असताना तिथे तीन धावा खर्च केले आहेत आणि या तीन धावेनेच गणित बदललंय आणि सामन्यामध्ये एक
दोन पाहिजे, दोन दोन.
ट्विस्ट. आता दोन चेंडू दोन धावा आणि जोपर्यंत सूरज मैदानात आहे तोपर्यंत मॅच मालेवाडी संघाकडे आहे. त्यामुळे थोडस क्षेत्ररक्षण बदल दिसतोय बघा. थोडस क्षेत्ररक्षण, गोलंदाज हवी का फलंदाज हवी बघणं गरजेचं आहे.
आ आ आ आ आ. अरे कशाला कशाला कशाला?
हे जीवदान, हे जीवदान आणि मॅच एक एक धाव इम्पॉर्टंट. लेग बाईटच्या रूपात पंचांकडून घोषित. या एका धावेने धाव संख्येत भर. स्कोर लेवल एक चेंडू एक धाव. सामना एकदम अटीतुटीची लढत बोलतात ना ती झालेली आहे. एक एक धाव एक एक चेंडू महत्वाचा आहे. आता एका चेंडूवर एक धाव काढा, नाही तर गोलंदाजांना अतिशय चपळाईने गोलंदाजी करावी लागेल. एक धाव रोखायचं आहे आपल्या या चषकावर नाव ठेवाय, संघाचं नाव ठेवायचं असेल तर एक धाव रोखणं गरजेचं नाही, एक धाव काढणं महत्वाचं. दोन्ही संघ तुल्यबळ, एक एकी प्रत्येकी सामना जिंकून आलेले दोन्ही संघ आहेत. या चषकावर आपलं नाव,
आता ही सेम तशी
नॉकआउट मॅच असल्यामुळे सामना जिंकणं महत्वाचं, या चषकावर आपलं नाव कोरणं महत्वाचं.
प्लेअर बघ.
आणि ही अवांतर धाव आणि सामना विजयी, विजयी संघाचं खूप खूप अभिनंदन. मालेवाडी या संघाने सामना जिंकलेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि very hard luck from Vihar Virale या संघाला. खेळ म्हटला जय आणि पराजय होतच असतो, त्यामुळे थोडं पुढं शिकावं लागेल यापुढे. अतिशय चांगला गेम होता, पण मात्र ओव्हर थ्रो गेला आणि थोडंसं उन्नीस बीस झालं आणि त्याच्यामुळे
कारंडेवाडी अंबाईवाडी
पुढील होणारा सामना असेल तो म्हणजे अंबाईवाडी विरुद्ध कारंडेवाडी आणि अंबाई.
अंबाईवाडी.